बाकी मला याची माहिती नाही जयंत पाटलांना मुंबईला जर तुम्ही विचारलं तुमच्या टीमला तर ते उत्तर देत कमी डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची वारंवार बैठका झाल्या परंतु त्यांनी फक्त आम्हाला अधिकच्या जागा हव्या अधिकच्या बैठकीला आले सगळ्या गोष्टी झाल्या परंतु त्यामध्ये साध्य काही झालेलं नाही आणि आज ते महाविकास आघाडीमध्ये बाहेर पडलेले मला याची काहीच माहिती नाही आहे मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त जर माननीय जयंत पाटलांना आपण मुंबईमध्ये जर कॉन्टॅक्ट केलं तर ह्याची स्पष्टता जास्ती काळ कारण का मी इथे बारामतीत आहे आता आणि था मी आता पुरंदरला निघाले अनमोल पिंचिकरां ना मुंबईतून तिकीट जाहीर केलंय पण संजय निरुपम निरुपमांनी जी नाराजी व्यक्त केलेली आहे तसं बघता आमच्या पुढे आठ दिवसात फक्त शिस्तीने निर्णय घ्यावा अन्यथा आमच्या पुढे पर्याय सर्व पर्याय खुले आहेत असं संजय निरुपमांचा लोकशाही आहे याच्या चर्चा आता झालीच पाहिजे त्याच्यामुळे चर्चा करून काहीतरी मार्ग निघेल नक्कीच काँग्रेसने शिवसेनेनं तिकीट जाहीर केलं सांगलीमध्ये त्यावरती काँग्रेसने नाराजी दिल्लीकडे देखील वाऱ्या होत आहेत काहीसा बेबनाव आहे असं मला वाटतं तुम्हाला इलेक्शन आहे अनाऊन्समेंट आणि याच्यामध्ये सगळ्याच आघाड्यांमध्ये कश्मीर टू कन्याकुमारी या गोष्टी होत्या सगळीकडेच असं होतं त्याच्यात काही नवीन पण नाही आणि असं नाही की एकाच बाजूला येतात तर दुसऱ्या नाही सगळ्या बाजूला सगळीकडे इच्छुक असतात आणि चांगली इच्छुक प्रत्येक पक्षात असतात कारण का या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही नाराजी दूर होईल ना असं वाटते का इकडे मुंबईमध्ये नाराजी तिकडे सांगलीमध्ये नाराजी Chakehaan ना एवढ्या एवढा मोठा राज्य आहे त्या राज्यामध्ये राज्या एखाद दुसरी नाराजी होणं हे काही ही लोकशाही आमचं किती चांगलं आहे बघा लोकशाही पद्धतीने आम्ही सगळं करतो आमच्याकडे दमदाटी नसते काल दौऱ्यावर होत्या आणि त्या दौऱ्यावर असताना त्या अशा म्हणल्या की जवळपास ऐंशी टक्के आमदार अजितदादांच्या बरोबर आहेत मग कसं काय म्हणतात की आम्ही पक्षाने चिन्ह चोरलं मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात पाहिलेलं नाही त्याच्यामुळे जोपर्यंत मी स्वतः ऐकत नाही आणि मी स्वतः वाचत नाही मी कशी कॉमेंट करतात मला असं वाटतं हे सगळ्या या सगळ्या गोष्टीचा विचार चर्चा आमचे सगळेच वरिष्ठ सातत्याने करत असतात आणि त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की माननीय राऊत साहेब माननीय जयंत पाटील साहेब आणि माननीय थोरात साहेब या सगळ्यांनी या जे चर्चेमध्ये स्वतः आहेत त्यांना याचं सस्पष्ट चित्र हे जास्त योग्य पद्धतीने सांगितलं माड्याच्या जाग्यावर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये चर्चा सुरू झालेली आहे उत्तर थे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मुंबईच्या युनिटला सांगा माननीय जयंत पाटील संजय राऊत आणि बाळासाहेब थोरातांना विचारायला तुमच्या युनिटला नक्की ते वेळ देतील आहात तुम्ही का आहात सगळ्या कारण का या मी कार्याध्यक्ष देशाची आहे त्याच्यामुळे मी फक्त महाराष्ट्र बघत नाही महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील आहेत आणि कार्य अध्यक्ष आणि देशाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पवारसाहेबांनी ती सगळी जबाबदारी ही माननीय जयंत पाटलांना ह्या राज्याची दिली आहे आम्ही बाकीची राज्य बाकीचे अलायन्सेस दिल्लीमध्ये काँग्रेसशी बोलणं आम आदमींचं बोलणं एवढा मोठा अरविंद केजरीवालांचं क्रायसिस आत्ता चाललेलं आहे कनीमुळींची केस उघडली आहे इतक्या गोष्टी होत आहेत त्यामुळे ते सगळं मी बघते देश पातळीवर आणि महाराष्ट्र राज्याचं सगळं जयंत्र बघते पक्ष आम्ही मित्र आहोत आणि मित्र काम काय असतं सुख दुःखात आता दिल्लीमध्ये किती चांगलं काँग्रेस आणि आम आदमीचं अरेंजमेंट झालेली आहे अतिशय चांगल्या पद्धतीने तिथे सीट वाटप झालेलं आहे त्यामुळे अशी अनेक राज्यांमध्ये अतिशय चांगल्या पण ह्याच बरोबर माझ्या समोर सगळ्यात मोठं आव्हान काय मतदार पाने ची तर बारामती लोकसभा मतदारसंघात पडलेला तीव्र पाण्याची कमतरता आज बारामती लोकसभा मतदारसंघात आणि राज्यात आणि अनेक भागात जिल्ह्यांमध्ये प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे मला रोज फोन येतात की इथे टँकरचं पाठवा आमच्या गावात पाणी नाही त्यामुळे दुष्काळ हिची परिस्थिती हे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे इलेक्शन येतील आणि जातील पण दुष्काळ हा इलेक्शनपेक्षा माझ्यासाठी खूप महत्वाचा आणि अतिशय संवेदनशील पद्धतीने हाताळायचा विषय पाटील यांनी अजितदादांच्या गटात प्रवेश केलेला आहे त्या सभेमध्ये अजितदादांनी अमोल दादाही बोलले तुमच्या चॅनलवर दोन्ही पाहिलेले त्याच्यामुळे त्या दोघांनी काय जे बोलायचं ते बोललेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर अजून भाष्य करण्याची गरज मला वाटत नाही ओके थँक्यू जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो भगिनीनो आणि मातानो